दिवस मावळून अंधार पडला आणि अचानकच केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली असा आरडाओरडा सुरू झाला. बघता बघता पूर्ण natyagruh petle. अग्निशमन पथकाच्या जवानांनी शर्तीनं आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण अंधारामुळं आणि वाऱ्यामुळं जास्तच उग्र होत असलेल्या आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण होतं. एका रात्रीत natyagruh होत्याचं नव्हतं झालं. सकाळी शिल्लक राहिले होते नाट्यगृहाचे तुटलेले, जळलेले अवशेष. एवढी प्रचंड आग लागली कशी? संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये नक्की घडलं काय? 9 ऑगस्टला संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीचा महोत्सव असतो. या महोत्सवाच्या पूर्वसंध्येलाच तब्बल 100हून जास्त वर्षांचा इतिहास असलेल्या, बऱ्याच कलाकारांचं हक्काचं व्यासपीठ असलेल्या, छत्रपती शाहू महाराजांच्या प्रयत्नातून kolhapur ला लाभलेल्या या नाट्यगृहाला 8 ऑगस्टच्या रात्री अचानक आग लागली. आगीला सुरुवात कुठून झाली हे कळेपर्यंत बघता बघता कोरीव नक्षीकाम केलेल्या लाकडी वस्तू आणि फळ्यांनी पेट घेतला. सीटचे कुशन, पडदे, लाईटचं सामान, साऊंड सिस्टीम असं सगळंच आगीच्या भक्ष्यस्थानी पडत गेलं आणि आग आणखीनच वाढली. नाट्यगृहाचं छत ढासळलं, आग धुमसत राहिली. लोखंडी साहित्य आणि पत्रे सुद्धा आगीच्या प्रचंड उष्णतेमुळे कमकुवत होऊन ढासळले आणि नाहीसा झाला एक वारसा जो छत्रपती शाहू महाराजांच्या कल्पनेतून साकारला होता. 1902 मध्ये एडवर्ड सातवा याच्या राज्याभिषेक निमित्तानं शाहू महाराजांनी युरोप दौरा केला. या दौऱ्यादरम्यान रोम आणि इतर शहरातील भव्य natyagruh आणि थिएटर बघून महाराज भारावले आणि युरोपातून परतल्यानंतर लगेचच त्यांनी अँपी थिएटर प्रमाणे खासबाग मैदान आणि भव्य natyagruh उभारायला सांगितले. अवघ्या 2 वर्षात युरोपला लाजवेल असं पॅलेस थिएटर तयार झालं. बरीच वर्ष उलटली, देश स्वतंत्र झाला आणि स्वातंत्र्यानंतर याच पॅलेस थिएटरचं नामांतरण केशवराव भोसले natyagruh असं केलं गेलं. अशा या सांस्कृतिक वारशाचे जळालेले अवशेष आता शिल्लक आहेत. इतिहासकार इंद्रजित सावंत म्हणतात, छत्रपती शाहू महाराजांनी खूपच कल्पकतेनं रंगमंच उभारले होते. संभाजीराजे छत्रपती म्हणतात, कशामुळे घटना घडली त्याच्या मुळाशी जावंच लागेल. आमदार राजेश क्षीरसागर म्हणतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाट्यगृहाची तातडीनं पुनर्बांधणी करण्याबाबत शब्द दिलाय. अभिनेते भरत जाधव यांनी natyagruh जळाल्यानं वाईट वाटतंय आणि त्रासही होतोय असं म्हटलंय. आदेश बांदेकर नाट्यगृहाबद्दल बोलताना 100 वर्षांचा इतिहास आणि रंगभूमीचा सुवर्णकाळ बघणारा साक्षीदार ढासळला असं म्हणतात. तर अभिनेते जितेंद्र जोशी यांनी natyagruh परत उभं राहिलं पाहिजे असं म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी 20 कोटींचा निधी जाहीर केलाय. पण कलाकारांना आधार मिळणार कसा? त्यांचं ऐकणार कोण? नाट्यगृहाच्या 100 मीटर परिसरात जमावबंदी असल्यामुळं खाऊ गल्लीमध्ये सुद्धा शुकशुकाट आहे. नाट्यगृहाला आग लागली तेव्हा खाऊ गल्लीमधील लोकांनीच सर्वात आधी आग विझवण्यासाठी धाव घेतली होती. अजूनही विश्वास नाही बसत, पण एक पर्व संपलंय.